कोणत्या प्रकारचं आंदोलन होतं आणि कोणाला पाठिंबा आहे?
लातूर जिल्हा आणि शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज हे महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सूचनेवरनं दिल्लीमध्ये जे मोठ्या प्रमाणावरती शेतकरी त्या ठिकाणी आंदोलन करत आहेत, त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे आंदोलन आणि धरणे आंदोलन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या आंदोलन करण्यामागची भूमिका 2 ऑक्टोबरपासून आपण शेतकरी आणि कामगार विरोधी कायद्याच्या अनुषंगानं हे आंदोलनाला सुरुवात केली. 2 ऑक्टोबरला महात्मा गांधींची जयंती होती, त्या जयंतीपासनं आजपर्यंत हे शेतकरी विरोधी कायदे आणि कामगार विरोधी कायदे रद्द झाले पाहिजेत ही भावना घेऊन सतत काँग्रेसच्या वतीनं आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून त्या दिवशी धरणे आंदोलन झाली, आज ट्रॅक्टर रॅली झाली आणि सतत व्हर्च्युअल रॅली झाली. हे सगळे जे कायदे केंद्र शासनाने पारित केलेत याच्या विरोधात शेतकऱ्यांना पाठिंबा देण्यासाठी आणि कामगारांना पाठिंबा देण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी करण्यात येत आहे.
केंद्र शासनानं जी काही शेतकरी विरोधी कायदे पारित केले होते त्या कायद्याविरोधात संपूर्ण देशामध्ये सर्व शेतकरी विविध प्रकारे आंदोलनं करून त्या कायद्याला विरोध करत आहेत. त्या कायदे परत घेण्यासाठी शासनाकडे वेळोवेळी आंदोलनाच्या मार्गाने विनंती करत आहेत, परंतु केंद्र शासन हे आंदोलन दडपशाहीनं त्यांच्यावरती अत्याचार करून, लाठीचार्ज करून दडपशाहीनं हे आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न करत आहे. त्यांना दिल्लीमध्ये प्रवेशसुद्धा देत नाही. एक सनदशील मार्गाने शेतकरी त्याची मागणी आज दिल्लीमध्ये ठेवू पाहत आहे, परंतु मोदी सरकार या शेतकऱ्याला, जो की भारताचा कणा आहे, त्याला लाठीचार्ज करून, अत्याचार करून थांबवण्याचा प्रयत्न करत आहे. आम्ही त्या दिल्लीमध्ये सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा देण्याकरिता आज इथे जमलेलो होतो. आम्ही शेतकऱ्यांनी सुरू केलेल्या दिल्लीतील आंदोलनाला पाठिंबा देत आहोत आणि जोपर्यंत केंद्र सरकार हे काळे कायदे परत घेत नाही तोपर्यंत वेगवेगळ्या मार्गानं आम्ही आंदोलन करून शेतकऱ्याच्या पाठीशी ठाम उभे राहू.